नमस्कार. आजची नवदुर्गा आहे बहिणाबाई चौधरी. आपल्या महाराष्ट्रात जळगावच्या जवळ असोदे नावाचं गाव आहे. तिचं अठराशे ऐंशी मध्ये या बहिणाबाईंचा जन्म झाला. जन्मजात प्रतिभा लाभलेली ही स्त्री. जसं कढईमध्ये लाया फुटाव्यात तसे हिच्या तोंडातून शब्द फुटतात. आपल्याच निसर्गातली समर्पक अशी रूपकं घेऊन त्यांनी असे सुंदर अशा कविता रचलेल्या आहेत. आणि ह्या कविता आपल्याला जीवनाचं खूप मोठं तत्वज्ञान शिकवतात, आदर्श शिकवतात. अगदी जसा विचार केला तर अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. केवढं मोठं तत्वज्ञान सांगितलंय ना याच्यामध्ये की तुम्ही कुठलेही कष्ट त्रास सहन केल्याशिवाय, कष्ट सहन केल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही. किंवा आपल्या मनाची अवस्था त्यांनी किती सुंदर प्रकारे त्यांनी सादर केलेली आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरणे येतं पिकावर. किती मनाला तुम्ही दूर करायचा प्रयत्न करा, परत परत मन त्याच ठिकाणी येतं. किती छान उपमा देऊन केलेले आहे. काय किंवा मन एवढ एवढ जसं खाकसाचा दाना, मन केवड केवड आभाळात मावेना. किती सुंदर समर्पक असं सांगितलंय ना, आपल्या मनाचं वर्णन केलंय. अगदी तुम्हाला सांगितलं जात्यावरच्या ओव्या ज्या आहेत त्या इतक्या सुंदर आहेत. मी त्यातल्या एक दोन सांगण्याचा प्रयत्न करते. दळण ग दळताना, दळण ग दळताना झाला हाताचा दगड, सखे सोडना जरा ही जात्याची पकड. त्यावरती उत्तर देते, अग बाळासाठी मेत कुठं, बाळासाठी मेत कुठं दळायाचं आहे वेड, सखे कशाचा दगड, भासे रेशमाची कड, भासे रेशमाची कड. काय सुंदर आहे ना. अजून एक सांगते, सखे रांधिता रांधिता, सखे रांधिता रांधिता न्हाली घामाच्या गंगेत, सखे रांधिता रांधिता न्हाली घामाच्या गंगेत, विसावना जरा येथ शीतवारियाचा झोत. त्याला ती उत्तर काय देते, इकडच्या स्वारीसाठी, इकडच्या स्वारीसाठी जरी मी काही रांधते, सुलानाच्या अंगाराशी जडे चांदण्याशी नाते, जडे चांदण्याशी नाते. किती स्त्री सुलभ भावना त्यांनी किती सहजरित्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. अशी ही बहिणाबाई, जिच्या वरती सरस्वतीचा वरद हस्त होता असं म्हटलं तरी काही कमी होणार नाही. आणि अशा असंख्य कवितांचा संग्रह तिने आज आपल्याजवळ ठेवून गेलेले आहेत. अशा या थोर सरस्वतीला माझा मनापासून दंडवत.